नमस्कार, मी ashishmagar, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळा सुरू झालाय, मिरग लागलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने आता पेरणी सुरू आहे. म्हणजे शेतकरी त्यांची स्वप्न आता काळ्या मातीच्या पोटामध्ये पेरत आहेत. पण हे करत असताना काही नीच प्रवृत्तीची लोक जी आहेत ती जाती धर्माचं विष किंवा धर्माधर्माचं विष समाजामध्ये कालवत आहेत. आता हे कालवणारे कोण आहेत तर हजारो वर्षापासून ज्यांनी या समाजामध्ये जातीयतेचं आणि धर्माचं द्वेषाचं बीज पेरलेलं आहे तेच लोक आहेत, त्यांचेच प्रतिनिधी आहेत, ज्यांचं नाव आहे sushil kulkarni. बघा, या sushil kulkarni साहेबांची ही व्हिडिओ क्लिप एकदा पाहून घ्या.
मग मराठा समाज नसताना तिथे फटका का बसला, तर याचं कारण vote jihad आहे, हे लक्षात घ्या. मुस्लिमांनी एकत्रितपणे भाजपच्या विरोधात मतदान केलं हे स्पष्ट होत आहे आणि त्याचाच हा परिणाम आहे.
तर हे आहेत sushil kulkarni, यांनी एक नवीन शोध लावलाय आणि तो आहे वोट जिहादचा. वोट जिहादचा म्हणजे काय, तर मुस्लिम समाजाने बीजेपीच्या विरोधात जे वोटिंग केलं त्यांना यांनी vote jihad असं नाव दिलंय आणि त्यांच्या मते हे खूपच विघातक आहे आणि हे अत्यंत वाईट आहे. बीजेपीच्या विरोधात वोट करणे म्हणजे देशद्रोह आहे किंवा त्यांनी देश विघातक काहीतरी कृत्य केलेलं आहे असं यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी त्याला नाव दिलं vote jihad. बरं, आता हे जे sushil kulkarni आहेत यांच्या नावामध्ये सु आणि शी दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे ज्यांच्या नावातच सु आहे शी आहे त्यांच्या डोक्यामध्ये शेणाशिवाय दुसरं काही असू शकेल याची कल्पना करणे म्हणजेच गुन्हा ठरेल असं आहे. तर माननीय sushil kulkarni यांच्या नीच प्रवृत्तीप्रमाणे त्यांनी द्वेषाची बीजं इथं पेरायला सुरुवात केलेली आहे अगदी पावसाळ्याच्या सुरुवातीलाच. तर बघा, आता यांनी बीडच्या लोकसभेच्या निकालानंतर किंवा एकूणच भारतातल्या निकालानंतर असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जे लोकसभेचे निकाल लागले ज्याच्यामध्ये बीजेपीचा जो दारुण पराभव झाला त्या पराभवाला इथला म्हणजे महागाई कारणीभूत नाही, त्यांचे तोडाफोडीचं राजकारण कारणीभूत नाही, तर आणि इथलं maratha aarkshn किंवा जरांगे फॅक्टर सुद्धा कारणीभूत नाही, तर या सगळ्या पराभवाला कारणीभूत एक आणि एकमेव आहे ते म्हणजे vote jihad, म्हणजे मुस्लिम वोट. त्यांनी बीडमध्ये एक अनालाइज केलंय किंवा बीडमध्ये त्यांनी एक 14 बूथचा डाटा गोळा केलाय आणि त्या डाट्यानुसार त्यांनी काय म्हणलं ते त्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या. आता
pankajamundeंना मिळालेलं मतदान आहे 415, 14 बूथवर मिळून 415 इतकं मतदान मिळालंय. तर bajarang sonawane यांना मिळालेलं मतदान आहे 8412. राष्ट्रवादी काँग्रेसचे bajarang sonawane यांना 14 बूथवर मिळालेलं मतदान आहे 8412, म्हणजे 8000 मतदान pankajamundeंच्या पेक्षा या 14 मुस्लिम बूथवरच bajarang sonawaneंनी घेतलेलं आहे.
तर बघा, बीडमध्ये जो पराभव झाला pankajatai मुंडे यांचा, बीजेपीच्या त्या उमेदवार होत्या, तर या sushil kulkarniचं म्हणणं आहे की बीडमध्ये काय झालंय की 14 जे बूथ होते जिथं मुस्लिम वोटर्सची संख्या जास्त होती किंवा ते मुस्लिमच बूथ होते असं म्हणायला हरकत नाही, तर या बूथवर काय झालंय म्हणे की पंकजाताईंना फक्त 415 मतं पडलीत आणि बजरंग सोनवणे यांना मात्र 8411 मतं पडलीत. म्हणजे 8000 मतांचा फरक फक्त या बूथमुळे पडला आणि मग त्याच्यामुळेच काय झालं की बजरंग सोनवणे यांचा विजय झाला आणि पंकजाताईंचा पराभव झाला आणि याला त्यांनी नाव दिलेलं आहे vote jihad. पण कुलकर्णी साहेब, हे vote jihad सारखा नवीन शब्द आणणे आणि इथल्या दोन धर्मांमध्ये द्वेषाचं बीज पेरणे हे तुम्हाला शोभत नाही. कदाचित ते तुमच्या परंपरेनुसार आलेलं असावं म्हणून कदाचित तुम्ही ते काम करत असावं, पण आम्हाला असं वाटतं की तुम्ही गोगा आगरकरांच्या मार्गाने गेलं पाहिजे, प्रबोधनकार ठाकरेंच्या मार्गाने गेलं पाहिजे, पण तुम्ही पंतांच्या मार्गाने जात आहात, काही अडचण नाही. पण एकदा बीडमध्ये पंकजाताईंचा पराभव का झाला त्याची एक क्लिप पाहून घ्या.
कर्नाटका में जितने भी मुसलमान हैं सबको रातों रात उन्होंने ओबीसी बना दिया. पिछले दरवाजे से ओबीसी का आरक्षण लूट लिया जाए, ये आपको मंजूर है?
तर एका धर्मनिरपेक्ष देशाचे, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही राष्ट्राचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब बीडच्या आंबेजोगाई येथील सभेत असं स्पष्ट म्हणतात की मी मुस्लिमांना कोणत्याही पद्धतीनं किंवा मराठ्यांना कोणत्याही पद्धतीनं ओबीसी आरक्षणात जाऊ देणार नाही. त्याचबरोबर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भाषण करताना असं म्हटलं की इथली सत्ता संपत्ती जी आहे त्याच्यात मुस्लिमांना वाटा देणार नाही. म्हणजेच एकंदरीत भर सभेमध्ये किंवा इलेक्शनच्या मोठमोठ्या प्रचार सभांमध्ये एका धर्मनिरपेक्ष राष्ट्राच्या प्रमुखांनी किंवा पंतप्रधानांनी धर्मावर बोलणं, एखाद्या धर्माचा द्वेष करणं किंवा त्यांचे कपडे पाहून, टोपी पाहून आम्हाला ते लगेच कळतात किंवा जे वारंवार बोलते काय मी सांगायची गरज नाही, ते सोशल मीडियावर आहे, सगळीकडे त्यांची भाषणं आहेत. म्हणजे ज्या देशाचा पंतप्रधान धार्मिक द्वेषाचे बीज आपल्या जाहीर भाषणातून पसरवतो किंवा एखाद्या धर्माच्या विरोधात बोलतो ते मात्र sushil kulkarni साहेबांना दिसत नाही, कारण तेव्हा sushil kulkarni यांच्या डोळ्यामध्ये भक्तांच्या बंदुकीची नळी असेल किंवा भक्तांच्या बंदुकीची नळी त्यांच्या तोंडामध्ये असेल म्हणून त्यांना बोलता आलं नाही. पण त्यांची नळी तोंडात असताना ते शांत बसले. पण लगेच इथला बजरंग सोनवणेचा विजय झाला आणि pankajatai मुंडेंचा पराभव झाला की त्यांना मात्र vote jihad हा शब्द सुचला आणि त्यांनी तो मांडला. पण बीडमध्ये मुळात घाण कोण केली तर ज्या आंबेजोगाईमध्ये मोदी साहेबांनी भाषण केलं त्या आंबेजोगाईमध्ये मुस्लिम संख्या सुद्धा जास्त आहे आणि मराठा संख्या तर सगळ्यात जास्त आहे मराठा समाजाची. मग अशा ठिकाणी मोदी साहेब म्हणतात क्या पिछले दरवाजे से उनको ओबीसी में आने दू, मैं ये होने नहीं दूंगा मेरे भाइयों बहनों. आणि मग त्याच भाई आणि बहिणींकडून तुम्ही मताची अपेक्षा कशी बाळगता? म्हणजे मूळ मुद्दा अशी आहे की घाण कोणी केली बीड मतदारसंघामध्ये तर माननीय पंतप्रधानांनी, आणि मग त्या घाणीमुळे पराभव कोणाचा झाला तर पंकजा मुंडेंचा.
पण ज्या मुस्लिमांच्या विरोधात जाहीररित्या बोलल्या गेलं स्टेजवरून त्या मुस्लिमांनी बीजेपीला मत दिलं नाही म्हणून कोणाच्या पोटात दुखतंय? तर sushil kulkarni अनालायझर, त्याच्यामध्ये एक शब्द आहे ANAL पहिला, तर ते त्याचं बूड आहे, त्या बुडामध्ये आग झालाय, जाळ झालाय. का झालाय? तर कारण त्यांना काय करायचंय की इथं बीजेपीचा पराभव पचवता येत नाही म्हणून त्याच्यावर काहीतरी शोधून काढायचा आहे मार्ग. तर अशा पद्धतीनं sushil kulkarni साहेबांना माझे काही मूळ महत्वाचे प्रश्न आहेत की sushil kulkarni साहेब, तुम्ही इथली लोकशाही मानता का किंवा इथली राज्यघटना मानता का, इथल्या संविधानाला तुम्ही मानता का? आता तुम्ही उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. हा इतका डुप्लिकेट नीच प्रवृत्तीचा माणूस आहे sushil kulkarni. आता पहा की इथल्या लोकशाहीनं, इथल्या राज्यघटनेनं, इथल्या संविधानानं प्रत्येक माणसाला मतदानाचं हक्क दिलेला आहे. बरं, मतदानाचं कर्तव्य लोकशाही म्हणजे संविधानामध्ये लिहिलेलं सुद्धा आहे, आपल्या कर्तव्यांमध्ये मूलभूत कर्तव्य म्हणजे जे कर्तव्य आहेत नागरिकांचे त्याच्यामध्ये लिहिलेले आहे. त्याचबरोबर इथल्या प्रत्येक मतदाराला एका मताचा अधिकार आहे, तो कोणी असो, आणि ते गुप्त मतदान आहे म्हणजे तो कोणत्याही मतदाराला मतदान देऊ शकतो. मग कुलकर्णी साहेब, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा साधा, तुम्ही ज्यांना वोट जिहादी म्हणलात त्यांनी काय पाकिस्तानच्या लोकांना मतदान दिलंय का हो? का त्यांनी चीनच्या लोकांना मतदान दिलंय का? त्यांनी अरबी कंट्रीतल्या लोकांना मतदान दिलंय का? ज्या भारताच्या संविधानाने निर्मित एक स्वतंत्र संस्था आहे ज्याला आपण भारतीय निवडणूक आयोग म्हणतो, त्या निवडणूक आयोगाने वैध ठरवलेल्या म्हणजे उभं राहण्यासाठी वैध असलेले आणि पात्र असलेल्या लोकांना उभं केले आणि त्यांना मुस्लिम समाजाने मतदान केले आणि ते मतदान तुम्ही म्हणताय की चुकीच्या पद्धतीने झालं आणि त्याच्यात vote jihad झाला, म्हणजे तुम्हाला संविधान मान्य नाही का, इथली लोकशाही मान्य नाही का? म्हणजे तुमची इतकी नीच प्रवृत्ती आहे, इतकी नीच मानसिकता आहे की तुम्ही मतदान कोणाला करावं हे सुद्धा तुम्ही ठरवणार का? म्हणजे तुम्हाला असा कोणी ठेका दिलाय कुलकर्णी साहेब की तुम्ही कोणी कोणाला मतदान करायचं हे ठरवलं पाहिजे, किंवा मतदान केलं नाही म्हणून त्यांच्यावर अशा प्रकारचे आरोप करणं तुम्हाला कितपत शोभतं? म्हणजे संविधानिक मार्गानं एका मतदाराने आपलं मत कोणाला द्यावं याच्यावरून त्याच्यावर आरोप करायचे, म्हणजे आपली लायकी काय आहे? इथलं संविधान, इथलं कायदे, इथली न्यायव्यवस्था, इथलं निवडणूक आयोग, म्हणजे हे सगळं थोतांड आहे का मग? म्हणजे इथल्या मुस्लिम वोटर्सनी बीजेपीला वोट दिलं नाही म्हणून त्याला vote jihad नाव द्यायचं. खरं मुळात म्हणजे आहे की नाही, तुमच्या डोक्यामध्ये धर्म जिहाद घुसलाय, तुमच्या डोक्यामध्ये किडे घुसले द्वेषाचे आणि ते किडे तुम्ही काय करत आहात, पेरत आहात. तुम्हाला कळकळीची विनंती आहे sushil kulkarni साहेब, तुम्ही काय करा, एकदा आगरकर वाचा, तुम्ही काय करा, शक्य असेल तर एकदा प्रबोधनकार ठाकरे वाचा आणि त्यांच्या मार्गाने चला. ही तुमची हजारो वर्षाची जी परंपरा आहे ना की धार्मिक द्वेष पसरवणं किंवा जातीय द्वेष पसरवणं किंवा लोकांमध्ये अशा प्रकारचे भांडणं लावून देणं, याच्यामुळेच तुम्ही बदनाम आहेत. म्हणून त्या बदनामीतून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी एक संधी आहे, तर तुम्ही काय करा, या बदनामीतून बाहेर पडा, इथल्या लोकशाहीचा आदर करा, इथलं मतदान कोणी कोणाला द्यायचं याच्यावर कोणतीही बंधने नाहीत. bajarang sonawane काय पाकिस्तानातून आलेला नाही. तुम्ही नवनीत राणाचंही नाव घेतलं की नवनीत राणाला सुद्धा या या इथल्या इथल्या बूथवरच्या मुस्लिम लोकांनी असं असं पाडलं, तुम्ही धुळ्याचं नाव घेतलं. अरे तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार जर जाहीर सभांमधून मुस्लिम समाजावर टीका करत असेल, त्यांना वाईट बोलत असेल, वंगाळ बोलत असेल आणि त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण करत असेल तर त्या समाजाची लोक तुम्हाला मतदान देतील कसे? ही साधी गोष्ट आहे.
कुत्र्याला आपण दगड मारला तर कुत्रं सुद्धा आपल्यावर भुंकतं. ही तर माणसं आहेत, त्यांच्यात मन आहे, त्यांना भावना आहेत. मग जर तुम्ही त्यांना जर अशा प्रकारचं वाईट बोलत असाल, वंगाळ बोलत असाल आणि त्यांच्याबद्दल द्वेष पसरवत असाल तर तुम्हाला मत तर काय, तुम्हाला सहानुभूती सुद्धा कधी आयुष्यात मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि इथल्या लोकशाहीचा आदर करा, कारण इथं मत कोणी कोणाला द्यावं हे तुम्ही ठरवू शकत नाही. तुम्ही इथल्या लोकशाहीचे बाप नाही, तुम्ही इथल्या लोकशाहीतला एक घटक आहे. तुमची लायकी आणि इथल्या प्रत्येक जणाची लायकी ही सारखी आहे, एकाच मताची आहे. मग तो कोणी असो, पंतप्रधान असो का या देशातला शेतकरी असो का दरिद्री गरीब कोणी असो, प्रत्येकाची लायकी एका मताची आहे. त्यामुळे तुम्ही त्या एका मतापुरतंच लायकीत राहिलं पाहिजे. त्याच्या लायकीच्या बाहेर जाऊन इतरांनी कोणाला मत द्यावे आणि कोणी काय करावं हे तुम्ही सांगू नये अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि sushil kulkarni साहेब, याच्यानंतर बोलताना जातीय द्वेष पाळू नका किंवा तसा वाढवू नका, तसा प्रयत्न करू नका. इथल्या सर्व समाज घटकांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी काम करा, नाहीतर मी आहेच पुन्हा तुमच्या डोक्यातली घाण साफ करायला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.